श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्या जी आषाढ अमावस्या म्हणून सुद्धा साजरी करता येते, तर या दिवशी दिव्यांची कशी पूजा करावी, घरामध्ये सुख आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. दिव्यांच्या प्रकाशाने नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. दीप अमावस्येच्या दिवशी अशा पूजनाने आर्थिक लाभ मिळतो. या दिव्यांची अशी पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. दिव्यांची ही पूजा पितरांच्या शांतीसाठी महत्त्वाचीही मानली जाते. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा करायची असते आणि त्यामुळे घरामध्ये स्वच्छता आणि पवित्रता टिकून राहते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. तर येत्या चोवीस जुलैला म्हणजे येत्या गुरुवारी आहे दीप अमावस्या. तर दीप अमावस्येला दिव्यांचे पूजन कसं करायचं, त्यानंतर दिव्यांची ही पूजा आहे ही दिव्यांची दोन कडव्यांची आरती म्हटल्याशिवाय पूजा ही पूर्ण होत नाही. तर ती कोणती आरती आहे ही सर्व आज आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर दिव्यांची पूजा म्हणजे अमावस्येला कशी करायची आणि हेही पाहणार आहोत. दिव्याने कुठले पण गोष्ट जी आहे ती साध्य होते, शुभ गोष्टी घडतात, तर त्यामुळेच आपण दीप अमावस्या साजरी करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप लोक याला गटारी अमावस्या असंही नाव म्हणून ओळखलं जातं, तर ते गटारी नाहीये. सगळ्यात विनंती करून सांगते की ते नाव आहे गतहारी आणि हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी बऱ्याचशा लोकांचा गैरसमज आहे आणि ते अतिशय विचित्रही वागतात. नॉनव्हेज त्या दिवशी खाल्लं जातं, व्यसन केलं जातं आणि त्या दिवशी अशा अमावस्येच्या शुभ दिवशी चुकून पण आपल्याला मांसाहार वगैरे करायचं नाही, कसलंच व्यसनही करायचं नाही, कारण की हे व्यसन खूप चुकीचं आहे. आणि त्याचबरोबर आपण अमावस्येचा दिवस माता लक्ष्मीचा दिवस असतो आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचंही असतं. म्हणूनच लोक काय करतात की त्याला वाटेल तसं श्रावण महिना सुरू होणार आहे, आता खाता येणार नाही एक महिना, म्हणून अमावस्येच्या दिवशी ते व्यसन वगैरे मांसाहार करून ही घेतात. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही एकदा विचार करा की हे बरोबर आहे का, ते तुमच्या मनाला पटतं का? आता बघा, श्रावणामध्ये का मांसाहार करत नाहीत, याला जर तुम्ही सायंटिफिक रिझन म्हणाल तर श्रावणापासून जोरदार पाऊस पडतो, हवा ही अतिशय दाट असल्यामुळे पचनशक्तीही होत कमकुवत झालेली असते, त्यामुळे जड अन्न जे आहे ते आपल्याला पचत नाही. त्यामुळे आपण श्रावण महिन्यामध्ये चिकन मटण हे खातही नाही, ते टाळलं जातं. म्हणून श्रावण महिन्यामध्ये जे काही जड अन्न आहे ते पचायला जड आहे, ठीक आहे. तर मांसाहार वगैरे अजून पचण्यासाठी इतर जड पदार्थ जे आपण खातही नाही. आणि याला चुकूनसुद्धा गटारी अमावस्या असं म्हणू नका. हा दिवस अतिशय शुभ आहे. आणि सगळं पाहिलं तर बघा, तुम्हाला सांगते की अमावस्या तिथी काय आहे. तर अमावस्येचा प्रारंभ तेवीस जुलैला म्हणजे बुधवारी रात्री दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकोणतीस तारखेला गुरुवारी रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी संपत आहे. म्हणजे अमावस्या जी आहे ती चोवीस जुलैला गुरुवारी साजरी करणार आहे. जे काही अमावस्येचे उपाय आहेत ते तुम्हाला गुरुवारीच करायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, या अमावस्येच्या दिवशी आपल्याला घर छान स्वच्छ सुंदर करायचं आहे. मुख्य दरवाजा वगैरे स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्यावर हळदीचे लेपन आणि सगळ्यात महत्त्वाचं देवघर वरपासून ते खालीपर्यंत स्वच्छ करायचं आहे. आणि या काळात घरामध्ये जे काही छोटे मोठे जे काही दिवे असतील ते स्वच्छ तुम्हाला आदल्या दिवशीच तुम्हाला ठेवायचे आहेत धुवून, कारण दिव्यांची अमावस्या आहे, त्यामुळे दिव्यांना जास्त महत्त्व आहे. घासून पुसून स्वच्छ तुम्हाला हे ते ठेवायचे आहेत. आणि जे तुमचे परंगत म्हणजे परंपरागत काही दिवे चाललेले असतील ते दगडाचा दिवा असेल, मातीचा दिवा असेल, पंचधातू असेल, सोने चांदी कुठलाही दिवा असेल, घरामध्ये सगळे जे दिवे आहेत ते काढा, ते स्वच्छ घासून पुसून तुम्हाला या दिवशी पूजेमध्ये ठेवायचे आहेत. ठीक आहे ना. तर पूजेची मांडणी बघा तुम्ही सकाळीच मांडा आणि भरपूर तेल टाका की जेणेकरून दिवसभर तेवत राहतील. समजा तेल संपत आलं तर संध्याकाळी आपल्याला परत दिवे प्रज्वलित करायचे आहेत, कारण अमावस्येच्या दिवशी संध्याकाळचा काळ हा महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही संध्याकाळी परत दिवे प्रज्वलितही करा आणि दिवसभर ही मांडणी तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ही पूजा मांडणी आपल्याला उचलायची आहे. तर आता पटकन मी तुम्हाला पूजा कशी मांडायची आहे तेही सांगणार आहे. आता बघा, इथे चौरंग घ्यायचा आहे, लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि छान अशी छोटीशी रांगोळीही काढायची आहे. तुम्ही तुमच्या देवघराच्या जवळ आजूबाजूला जागा आहे तिथेच पूजा मांडा आणि त्याच ठिकाणी सुद्धा ही पूजा मांडा. आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं तेही सांगणार आहे. तर रंगो रांगोळी काढल्यानंतर छोटीशी तेथे छान तुम्हाला खाली काहीतरी वस्त्र अंथरायचं आहे, त्यावरती तुम्हाला ती पूजा मांडायची आहे. आणि घरातले जेवढे काही दिवे आहेत ते पूजेमध्ये पाच सहा दिवे काढले आहेत, त्यापेक्षा जास्त दिवे आहेत ते आपल्याला महिलांना सवय असते. आपण नवीन नवीन डिझाईनचे दिवे घेतो तर त्या दगडांचा दिवा, कणकेचा दिवा हे पण आणून ठेवू शकता आपण. आणि सगळ्यात बघा म्हणजे घेतलेले जे दिवे आहेत ते आपल्याला पाटावरती वस्त्र घ्यायचं आहे. प्रत्येक दिव्याच्या खाली आपल्याला तांदूळही टाकायचे आहेत. बघा इथे मी बाकीचे दिवे उचलत नाही. आता खाली तांदूळ ठेवायचे आहे.
तांदूळ ठेवलेले आहेत. प्रत्येक दिव्याखाली त्याला आपला छोटेसं हळद कुंकू अक्षदा तांदूळ अर्पण करायचं आहे आणि त्याबरोबर दिवाही ठेवायचा आहे व तुम्ही फुलांच्या पाकळ्यासुद्धा टाकू शकता. दिवा असाच ठेवू नका, दिव्याच्या खाली काहीतरी तुम्हाला आसन ठेवायचं आहे, म्हणजे तांदूळ वगैरे तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर अगरबत्ती लावूनही घ्यायची आहे. या काळात खाली तांदूळ घेऊन त्यावर हळद कुंकू वाहून त्यावर सगळे दिवे ठेवायचे आहेत. आणि या दिव्यांमध्ये ज्या वाती आहेत त्या आपल्या दोन वाती करूनच घ्यायच्या आहेत. जसे की आपण दोन लांब वाती घेऊन एक वात बनवायची, त्याला आपण जोडवात आपण असंही म्हणतो. ह्या जोडवात्या असेल त्या आपण दिव्यांमध्ये एक रूप करून ठेवायचे आहेत आणि जोडवात तुम्हाला लावायचे आहेत. आणि त्याचबरोबर जोडवात लावत असताना त्यामाग एक म्हणत म्हणायचे आहे, म्हणजे म्हणजेच काय, त्यामागचं एक कारण आहे आणि दोन सायंटिफिक रिझन आहेत. म्हणजे म्हणाल तर दोन वातींमुळे केकार्षणाचे म्हणजेच कॅपिटलिस्ट ॲक्शन जी आहे ती योग्य प्रकारे होऊन जाते. ज्योतीचा म्हणजेच तेलाचा अखंड पुरवठा मोठा होतो आणि तो दिवा आहे तो व्यवस्थित तेवत राहतो. हे ते मागचं सायंटिफिक कारण आहे. तर तेल टाकून सगळ्या दिव्यांमध्ये ते तेल टाकायचे आहे. प्रत्येकामध्ये दोन दोन वाती घेतल्या जातात, वाती घेतल्या जातात. दिव्यांमध्ये तूप टाकला किंवा तेल टाका, तुम्ही कोणताही दिवा लावू शकता. कणकेचा सुद्धा तुम्ही दिवा लावू शकता. आता यामध्ये तेल टाकले, सगळ्याच दिव्यांची तोंड जे शक्यतो पूर्वेकडे येईल असे ठेवा किंवा पश्चिमेकडे आलं किंवा उत्तरेकडे आलं तरीही चालेल. फक्त पूर्वे तुम्ही दक्षिणेकडे तोंड अजिबात करू नका, कारण आपण दक्षिणेकडे तोंड यमदीपासाठी केले जाते. आणि चांगल्या गोष्टींचे कारण असेल तर आपण प-, सगळ्या दिव्यांचे तोंड हे पूर्व पश्चिमेकडे केले जाते. सर्व दिवे प्रज्वलित करून घ्या आणि सगळ्या दिव्यांना आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पणही करायचे आहे. प्रत्येक दिव्यांचा सेपरेट छान पूजा करा. प्रत्येक दिव्याला हळद कुंकू अक्षदा व्यवस्थित अर्पण करा. मनोभावे आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर दिव्याला आपल्याला फुल अर्पणही करायचं आहे. प्रत्येक दिव्याला छान असं फुल अर्पण करा. आता फुलांसोबत प्रत्येक दिव्याला आपल्याला आघाड्याचा एक तरी एक पान तुम्हाला पान किंवा दुर्वा अर्पण करायचे आहेत. आघाडा मी अर्पणही केला आहे. त्यानंतर काळजी घ्यायची आहे की भरपूर दिवे असतात, हाताला चटका वगैरे बसू शकतो, त्यामुळे व्यवस्थित शांतपणे तुम्हाला ती पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर पूजा झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य म्हणून त्या सर्व दिव्यांना दूध साखर ही ठेवायची आहे आणि बत्तासे पेढे किंवा एखादं फळसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर आता नैवेद्याच्या ठिकाणी खाली आपल्याला पाण्याच्या भरीव चौकोन करायचा आहे पाण्याचा, आणि त्यावर मी नैवेद्याची वाटी ठेवणार आहे. पाणी फिरवायचं आणि नैवेद्य जो आहे त्यामध्ये पुढेच ठेवायचं आहे. आता अशी दिव्यांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला दिव्यांची आरतीही म्हणायची आहे.
आरती मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्येही देत आहे आणि स्क्रीनमध्येही देत आहे. तुम्हाला दिव्यांची नामावलीसुद्धा म्हणायची आहे, पण ती तुम्हाला स्क्रिप्टमध्ये नंतर तुम्हाला संध्याकाळी दक्षिण दिशेला वात करून पितरांसाठी दिवाही लावायचा आहे. म्हणजेच दिवसभर तुम्ही जे दिवे लावणार आहेत ते महत्त्वाचेच आहेत. त्याचबरोबर सायंकाळी म्हणजे सायंकाळी सहाच्या नंतर आपल्या पितरांसाठीही एक अवश्य दिवा लावायचा आहे. तो मात्र दक्षिणेकडे करूनच तोंड त्याचं दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मुलांना चौरंगावर बसून किंवा पाटावर बसून त्यांना हळद कुंकू अक्षदा लावून त्यांच्या ओवळणी करायचं आहे, म्हणजे त्यांना ओवळायचं सुद्धा आहे. त्यांच्या वृद्धीसाठी म्हणजे त्यांना अखंड आयुष्य मिळवण्यासाठी, तुमच्या सगळे संकट दूर होण्यासाठी, त्यांच्या पूर्ण कामामध्ये यश मिळण्यासाठी त्यांना सायंकाळी त्यांचंही पूजन करायचं आहे व त्यांची आरतीही ओवळायची आहे. आपल्याकडून काही चूक झाली असेल तर देवाला पूजा झाल्यानंतर फक्त हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे की हे देवा, यथाशक्ती मी साध्य भोळ्या मनाने पूजा केलेली आहे, काही चुकले असेल तर मला माफ कर, आणि हे करून तुमची पूजा पूर्ण करायची आहे. मग दुसऱ्या दिवशी जे काही आपण दिवे लावलेले आहेत तर ते दिवे स्वच्छ पाण्यात काढून ठेवायचे आहे व त्यातील वाती, फुलं, तांदूळ ते कुठेही न फेकून देता एखाद्या निर्माल्य जागेमध्ये ते तुम्हाला फेकून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. म्हणजेच आपणाला दिव्यांची पूजा करायची आहे, म्हणजे चोवीस जुलैला गुरुवारी तुम्हालाही पूजन करायचे आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.